नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सगळ्यात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे म्हणजेच दिनांक 18 सप्टेंबर 2024चे कांदा बाजारभाव जाहीर झाले आहेत. मित्रांनो, आज कांद्याच्या बाजारभावामध्ये काही बाजार समित्यांमध्ये थोडीफार वाढ तर थोडीफार घट बघायला मिळत आहे. मित्रांनो, बघूया नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या कांदा मार्केटमधील आजचे कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, लासलगाव बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याची आवक 2628 क्विंटल एवढी बघायला मिळाली. लासलगाव बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला भाव मिळाला आहे कमीत कमी दर 3601 रुपये, जास्तीत जास्त दर 4802 रुपये, सर्वसाधारण दर 4600 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. विंचूर बाजार समितीमध्ये 1000 क्विंटल एवढी उन्हाळी कांद्याची आवक दाखल झाली होती. उन्हाळी कांद्याला भाव मिळाला आहे कमीत कमी दर 2000 रुपये, जास्तीत जास्त दर 4401 रुपया, सर्वसाधारण दर 4300 रुपये. सर्व शेतकरी बांधव यांनी आपला शेतीमाल विक्रीस आणताना योग्य ती प्रतवारी करून विक्रीस आणावा. विक्री केल्यानंतर हिशोबाची पट्टी घेऊन बाजार समिती कार्यालयात रोख स्वरूपात पेमेंट घ्यावे. परस्पर रोख स्वरूपात पेमेंट घेऊ नये. पेमेंट मिळाल्यास बाजार समितीस नोंद करावी. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.